काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचे पूर्ण नाव आणि गावाचे नाव?
माझे नाव रामगोंडा आदगोंडा पाटील, मुक्काम पोस्ट नरवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
अं, म्हशीला काय तक्रार होती तुमच्या?
म्हैस प्यायल्यानंतर म्हशीचं एक थान बंद होतं.
बर.
थानाला भरपूर सूज होती. अं, गावात डॉक्टर दाखवून बघितलं.
बर.
त्यानंतर बरीच ट्रीटमेंट करून चार पाच दिवस ट्रीटमेंट केली, तेरा चौदा हजार रुपये खर्च केला.
बर.
पण थान काय बरं झालं नाही. उलट त्या थानाला जखम झाली.
बर. मग तुम्ही त्यावर डॉक्टर माने यांचा पत्ता तुम्हाला कोणी दिला?
अं, गावातीलच एका मित्रानं आम्हाला सांगितलं की आमच्या म्हशीला मस्टडीज झाले होते आणि त्यांच्या औषधानं आपल्या म्हशीचं थान पूर्णपणे बरं झालं असं सांगितलं होतं. म्हणून मी त्या पत्त्यावर मग औषधांना गेलो.
डॉ डॉक्टरांनी तुम्हाला औषध कसं दिलं?
औषध
डायरेक्टच दिलं का लक्षणं विचारून?
अं, पूर्णपणे सगळी लक्षणे विचारून, माहिती विचारून, अं, फोटो वगैरे म्हशीच्या थानाचे बघून मग त्यांनी औषध दिले.
अं, अगोदरच्या ट्रीटमेंट कम्पेअर होमिओपॅथीला किती खर्च आला तुम्हाला डॉक्टर मानेंच्या?
टोटल होमिओपॅथिकला मला चारशे ते पाचशे रुपये फक्त खर्च आला.
बर.
त्यामध्ये थान पूर्णपणे बरं झालं.
अं, दूध चालू झालं त्यातनं?
त्या थानातून अं, दूध नाही चालू झालं, कारण ते पूर्वीपासून बंदच होतं गेल्या आतापासून.
दूध नाही चालू झालं. बर बर.
पण जखम वगैरे वाळून पूर्णपणे पूर्वीसारखी मग शांत होऊन बाकीच्या थानातनं दूध द्यायला लागले.
मग आता डॉक्टर माने यांच्या होमिओपॅथीबद्दल तुम्ही इतर शेतकरी लोकांना, पशुपालकांना काय सांगू इच्छिता?
हे डॉक्टरांचं औषध हे शंभर टक्के गुण येणार आहे. फक्त गुण यायला थोडा वेळ लागतो, चार दिवस जा जातात, पण शंभर टक्के गुण येतं.
बर.
आणि इथून पुढे मला तरी वाटतं होमिओपॅथिकशिवाय पर्याय नाही.
बर. आणि या ट्रीटमेंटबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
शंभर टक्के समाधानी आहे.
ठीक आहे, thank you काका.
नमस्कार.